आई रेणुका देवीच्या आशीर्वादानंच आज गेले 21 वर्ष हा मालोजीराजे छत्रपती व पूर्ण छत्रपती परिवाराच्या वतीनं हा महाप्रसाद इथं आपण आयोजित करतो आहे. खरं तर पूर्वी जेव्हा इथून गाड्या जायच्या तेव्हा आपल्या सगळ्या माता भगिनींना अगदी रात्री 1 वाजता वगैरे उठून बरोबर नेण्यासाठी स्वयंपाक करायला लागायचा आणि त्यावेळेस वाटेत काहीही मिळायचं नाही. तर माता भगिनींना सकाळी म्हणजे पुन्हा सगळं आवराआवरी करून सगळं हे करून ते जेवण बांधून अनेकदा असं व्हायचं की वातावरणामुळं काय काय वेळेस जेवण वाटेत खराब व्हायचं. मग मालोजीराजेंना आम्हाला सगळ्या आमचे जे जवळचे कार्यकर्ते आहेत सगळ्यांनी सुचवलं की आपण एक असं अन्नछत्र एक ह्या यल्लमा देवीच्या यात्रेच्या निमित्ताने एक दिवस आपण जेव्हा कोल्हापुरातून सगळ्या गाड्या निघतात तेव्हा आपण त्या सगळ्यांसाठी एक प्रसाद सुरू करूया. आणि अशा प्रकारे ह्या आम्ही प्रसाद सुरू केला आणि आई रेणुकेच्या कृपेनं 21वं वर्ष आज हे होतं आहे. आणि आम्हाला खरंच खूप आनंद होतो आहे की इथं भक्त अगदी आपल्या स्वतःचं ह्याच्या घर असल्यासारखं येतात, सगळेजणं अगदी आवर्जून प्रसादाचा लाभ घेतात आणि सगळे हक्कानं सांगून जातात की वहिनी प्रसाद खूप चांगला झाला होता. हीच आम्हाला हाच आशीर्वाद, लोक यावेत, सर्वसामान्य लोकांची व्यवस्था व्हावी, त्यांनी सगळ्यांनी इथं जेवावं आणि आनंदानं सगळ्यांनी डोंगराला जावं, हीच आमची त्याच्या पाठीमागची भावना आहे.